राज्य उत्पादन शुल्क thane विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाने पुष्पा स्टाईलने सुरू असलेल्या विदेशी दारूच्या तस्करीचा पर्दाफाश केलाय. या तस्करांनी चक्क टेम्पोच्या खालच्या बाजूला भला मोठा चोर कप्पा बनवून त्यामध्ये दमन, दादरा नगर हवेली येथील विदेशी दारूंचा साठा महाराष्ट्रात आणून विक्री करण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र राज्य उत्पादन शुल्क thane विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला या टेम्पोची माहिती मिळाली व भरारी पथकाने वाडा सोलापूर रोडवरच सापळा रचत या तस्करीचा पर्दाफाश केला. या टेम्पोमधून भरारी पथकाने सुमारे साडेपाच लाखाचे विदेशी मद्य जप्त केले. तर संधीचा फायदा घेत टेम्पो चालक पसार असून त्याच्या साथीदाराला भरारी पथकाने अटक केली. हरिसिंग गेहलोत असे या इसमाचे नाव आहे. त्याने हा मद्यसाठा कुठून आणला, कुणाला विकणार होता याचा तपास एक्साईज विभाग करत आहे. टेम्पोमध्ये चोर कप्पा बनवून महाराष्ट्राचा महसूल बुडवून दमन, दादरा नगर हवेली राज्यातील विदेशी मद्याची महाराष्ट्रात तस्करी करण्यात येत असल्याचे उघडकीस आले. वाडा शहापूर मार्गावरून एका टेम्पोमध्ये मोठ्या प्रमाणात दमन, दादरा नगर हवेली येथील विदेशी मद्य महाराष्ट्रात विक्री करण्यासाठी बेकायदेशीररित्या आणण्यात येणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क thane विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे कल्याणच्या भरारी पथकाचे इन्स्पेक्टर दीपक परब यांनी सहकाऱ्यांसह वाडा शहापूर रोडवर सापळा रचला. हा संशयित टेम्पो दिसताच त्यांनी टेम्पो अडवला, मात्र टेम्पो रिकामा दिसला. टेम्पोच्या मागील बाजूस असलेला पत्रा उचकटून पाहिला असता त्याखाली मोठ्या प्रमाणात विदेशी मद्य लपवून ठेवल्याचे आढळून आले. हे विदेशी मद्य दमन, दादरा नगर हवेली येथून महाराष्ट्रात विक्री करण्यासाठी बेकायदेशीररित्या आणण्यात आल्याचे निष्पन्न झाले. भरारी पथकाने तत्काळ कारवाई करत ते मद्य जप्त केले आहेत. मात्र संधीचा फायदा शोधत टेम्पो चालक हा पसार झाला, तर त्याचा साथीदार हरिसिंग गहलोत याला एक्साईज विभागाने ताब्यात घेतले. हा टेम्पो दमन, दादरा नगर हवेली येथील हा मद्यसाठा घेऊन आल्याची प्राथमिक माहिती आहे. हा मद्यसाठा नेमका कुठून आणला, महाराष्ट्रात ते कोणाला विकणार होते याचा तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाने सुरू केला असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग thane कल्याण भरारी पथक इन्स्पेक्टर दीपक परब यांनी दिली आहे.
आम्ही आम्हाला इन्फॉर्मरप्रमाणे एक बातमीदाराकडून खबर मिळाली होती की वाडा शहापूर रोडला रोडवरून दादरा नगर हवेलीचा विदेशी मद्य साठा घेऊन एक टेम्पो जाणार होता. त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण स्टाफसह तिथे सापळा रचून थांबलो असता जो नंबर आम्हाला बातमीदारांनी दिला होता त्या नंबरची गाडी आमच्यासमोर आली असता त्याने त्या टेम्पोला थांबण्याचा इशारा केला. थांबण्याचा इशारा केला असता त्या टेम्पोने त्या गाडी थांबवली, पण त्या दरम्यान तो टेम्पो ड्रायव्हर आम्ही तिथे पोहोचेपर्यंत टेम्पो ड्रायव्हर पसार झाला. बाजूला बसलेला इसम तो आम्ही त्या ताब्यात घेतला. ताब्यात घेतला असता इन्फॉर्मरच्या खबरीप्रमाणे दिल्याप्रमाणे त्यांनी पाठीमागच्या कप्प्यामध्ये चोर कप्पा बनवून त्याने माल नेण्याचा प्रयत्न केला. तो तो कप्पा आम्ही थोडासा उघडून पाहिला असता त्यामध्ये विदेशी मद्य साठा आढळून आला. जवळजवळ तो विदेशी मद्य साठा दादरा नगर हवेली राज्याकरता विक्रीकरता असलेला एकूण सत्तर बॉक्स मिळून आले. त्यामध्ये आपल्या maharashtra त विक्रीकरता त्याची किंमत जवळजवळ डबल असल्यामुळे त्याची महसूल चुकवण्या चुकून विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जाण्याचा त्याचा उद्देश होता. पूर्णपणे टोटल मुद्देमालाची किंमत पाच लाख साडेपाच लाख आहे आणि टेम्पोची किंमत नऊ पन्नास, एकूण चौदा लाख पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.